तर बघा, दोन हजार पंचवीस हे वर्ष जे आहे ते चालू झालेलं आहे आणि या वर्षाच्या सुरुवातीलाच मराठी इंडस्ट्रीला खूप निराशाजनक कमाई, बॉक्स ऑफिस कलेक्शन जे आहे भेटलेलं आहे मी असं म्हणेल. या व्हिडिओमध्ये आपण तेच रिलीज झालेल्या मराठी मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन बघूयात. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी या मूवीविषयी तर मी एक दोन व्हिडिओ बनवले होते, पण त्यानंतर जर संगीत मानापमान या मूवीकडून जे एक्सपेक्टेशन होत्या त्याविषयी जर बोलायला गेलं तर या मूवीनं एक आठवडा पूर्ण केलेला आहे आणि एका आठवड्यामध्ये फक्त कमाई जर पाहायला गेलं तर दोन कोटी रुपये झालेली आहे बघा. आता दोन कोटी काय खूप मोठी कमाई नाही बघा, कारण की जर पाहायला गेलं तर एवढी चांगली स्टार कास्ट होती, एवढ्या मोठ्या स्केलचा मूवी होता, परंतु रिव्ह्यूज असतील किंवा ऑडियन्सचा सपोर्ट असेल किंवा स्वतः मूवी असेल, या वेगवेगळ्या गोष्टीमुळं हा मूवी जो आहे कुठेतरी कमी पडला आणि एक आठवडा होऊनही फक्त दोन कोटी या मूवीची कमाई झालेली आहे. आता यानंतर दुसरा रिसेंटली रिलीज झालेला म्हणजे कालच रिलीज झालेला जर आपण मूवी बघायला गेलो जिलेबी, तर त्या मूवीमध्येही एवढी मोठी स्टारकास्ट असूनही स्वप्नील जोशी असतील, प्रसाद ओक असतील किंवा शिवानी सुर्वे असतील यासारखे कलाकार असूनही याही मूवीने फक्त सात लाख रुपये कमवलेले आहेत बघा. आता काय होत आहे काय मला माहिती नाही मराठी इंडस्ट्रीसोबत, परंतु मराठी चित्रपट एवढी कमी ओपनिंग का घेत आहेत काय माहिती. आणि त्यानंतर मंगला देखील नावाचा एक मराठी मूवी रिलीज झालेला आहे आणि मंगलाविषयी जर बोलायला गेलं तर न बोललेलंच बरं, कारण की फक्त दोन लाख त्या मूवीने कमवलेले आहेत बघा. आता एवढेही वाईट दिवस येतील मला वाईट वाटलं नव्हतं की एखादा मराठी चित्रपट दोन लाख रुपयेही कमवू शकतो. शेवटी आता बघा प्रेक्षकांच्या हातामध्ये आहे, ते ज्या चित्रपटाला सपोर्ट करतील तर नक्कीच कोणताही चित्रपट चालू असतो नॉस्टॅल्जियाच्या नावावरती, नाहीतर मग एखादा कितीही चांगला चित्रपट येऊ परंतु तो पाच सहा कोटीमध्ये जे आहे रेंगाळतो. तुमचे मत नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.